नमस्कार महिला भगिनींनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत सर्वात सर्वात आनंदाची बातमी, ती म्हणजे लाडक्या बहिणी संदर्भात आहे. आता तुम्हाला मिळणार आहेत एकवीसशे रुपये. आता ते कसे मिळणार आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत बरेच संभ्रम सुद्धा निर्माण झाले आहेत. म्हणजे हा फॉर्म आता नवीन भरायचा आहे का, रिन्यू करायचा आहे का किंवा काय, असे संभ्रम आहेत. या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवडणुकीच्या अगोदर आपल्याला पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला मिळाले होते आणि ते पैसे अगदी एकदम आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा पैसे आपल्याला अगोदर ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळाले होते. म्हणजे असे एकूण लाडक्या बहिणींना सातशे सात हजार पाचशे रुपये मिळाले होते, आतापर्यंत अकाउंट आले आहेत. तर हे सर्व रक्कम आता इलेक्शनच्या अगोदर मिळाले आहे, पण इलेक्शनमध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे सरकारने ते जाहीरनाम्यात अगोदर सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ. आणि आता महायुतीचंच सरकार सत्तेत, तेही बहुमतानं आलेलं आहे, त्यामुळे आता सर्व महिलांना आनंदाची बातमी हीच आहे की सर्व महिलांना आता नोव्हेंबरपासून, म्हणजे आता नोव्हेंबरच्या एंडिंगला डिसेंबरचे जे काही पैसे येणार आहेत ते पैसे तुमच्या अकाउंटवरती एकवीसशे रुपये येणार आहेत असं त्यांनी घोषणापत्रात सांगितलं होतं. त्यामुळे येणारा हप्ता हा एकवीसशे रुपयेचा असणार आहे. ते वितरण जवळपास सव्वीस ते सत्तावीस नोव्हेंबरपासून चालू होईल डिसेंबर महिन्याचं, किंवा ते जरी इलेक्शनच्या मुख्यमंत्री पदाच्या निवडणूक निवडीनुसार जर ते वाढलं तर डिसेंबर महिन्याच्या स्टार्टिंगपासून ते पैसे आपल्याला मिळायला चालू होतील. पण सर्वात आनंदाची बातमी हीच आहे की एकवीसशे रुपये प्रत्येक महिलेला आता मिळणार आहेत. म्हणजे पंधराशेपासून आपला हप्ता दर महिन्याला आता एकवीसशे रुपये मिळणार आहे असं जाहीरनाम्यात सांगितलं होतं आणि सरकारही त्यांचं बसलेलं आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती. आता आचारसंहिता संपले संपल्यानंतर त्यानंतरच्या ज्या काही घोषणा असतील ते मुख्यमंत्री करतीलच आणि ते सुद्धा इव्हेंट मोठा होईल, कारण लाडक्या बहिणींनी जो काही भरभरून प्रतिसाद महायुतीला जो काही दिलेला आहे त्या संदर्भातच ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी सुद्धा एकवीसशे रुपये मिळणार आहे ही सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, संभ्रम आता ही झाली आनंदाची बातमी, पण संभ्रम सुद्धा असेच बरेच निर्माण केले जात आहेत की लाडक्या बहिणीसाठी फॉर्म वगैरे दुसरा भरायचा आहे का, किंवा एकवीसशे रुपयासाठी दुसरी काही कॅटेगरी करायची आहे का, तर तसं बिलकुल नाही. ज्यांना ज्यांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत नोव्हेंबर महिन्यापर्यंत त्या सर्व महिलांना आता इथून पुढचा एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीरनाम्यात सुद्धा सांगितलं होतं आणि अगोदरही सांगितलं होतं. जे काही शासनाचे जे काही नियम व अटी असतील ते ते प्रसारित करतीलच, ते आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या काही ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये काही बदल करण्यात येणार नाही. त्या योजनेमध्ये जे काही तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते ते वाढवून मिळणार आहेत. त्यामुळे दुसरा नवीन फॉर्म कुठेही भरायची काही गरज नाही. त्यामुळे कोणत्याही अफवेला वगैरे काही बळी न पडता तुम्ही लगोलग तुम्हाला जे पंधराशे रुपये येत असतील तर तुम्ही प- एकवीसशे रुपये तुम्हाला येणारच आहेत. त्यामुळे निश्चिंत राहा, कुठेही फॉर्म भरायची गरज नाही, काही करण्याची गरज नाही, तुम्हाला पैसे हे मिळणारच आहेत, त्याबद्दल कोणतीही शंका नाही. तुम्हाला एकवीसशे रुपयेच मिळणार. एकवीसशे रुपये जे काही मिळणार आहेत त्याची जी काही अधिकृत बातमी जी काही येईल ती लवकरात लवकर आम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत. परत भेटू अशीच एक आनंदाची बातमी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय maharashtra.